ठरलं तर मग मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुनच्या ऑफिसमध्ये काही महिला आपल्या पतींविरुद्ध तक्रार घेऊन येतात. आम्ही आता कोणताही अन्याय सहन करणार नाही, अशा ठाम शब्दात त्या स्त्रिया आपला आवाज उठवतात. तिथूनच या भागाच्या थराराला सुरुवात होते. त्या महिलांचा आवेश आणि जिद्द पाहून तिथे उपस्थित असलेल्या सुमनच्या मनातील भीती हळूहळू कमी होऊ लागते. वर्षानुवर्षे मनात दडपून ठेवलेलं सत्य बाहेर काढण्यासाठी तिला एक नवी उमेद मिळते. ती मनाची पक्कं ठरवते की आता गप्प राहून चालणार नाही. अर्जुन आणि सायली समोर उभी राहून सुमन म्हणते, मी आजवर खूप गप्प राहिले, पण आता नाही. सायली, मला तुला आणि अर्जुनला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. सुमनची अस्वस्थता ओळखून अर्जुन तिला धीर देतो. तो म्हणतो, हे बघ सुमन काकू, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तुला जे काही माहिती आहे ते कोणालाही न घाबरता आम्हाला स्पष्ट सांग. अर्जुनच्या या शब्दांनी सुमन बोलायला सुरुवात करते. ती जड अंतःकरणाने कबुली देते, मी आजवर माझ्या नवऱ्याला, माझ्या यांना विनाकारण पाठीशी घालत होते. सुमनचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच अचानक केबिनचा दरवाजा कोणीतरी जोरात ठोठावतं. त्या आवाजाने सुमन प्रचंड घाबरते आणि तिच्या हातातील पाण्याचा ग्लास निसटून जमिनीवर पडतो. काचेच्या फुटण्याचा आवाज आणि दरवाजावरची ती थाप यामुळे सायली आणि अर्जुनही दचकतात. काय असेल या दरवाजाच्या मागे? सुमनचं सत्य बाहेर येण्यापासून रोखण्यासाठी कोणी मुद्दाम हे केलं आहे का? हे पाहणं आता अत्यंत उत्कंठावर्धक ठरेल. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.